तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी अॅक्शन घेतलेली आहे. वाल्मिक कराड शरण आलाय. आमदार सुरेश धस यांनी हे वक्तव्य केलंय. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत Ajit Pawar निर्णय घेतील असंही सुरेश धस यांनी म्हटलंय.
आता कोर्टाकडे त्यांनी परमिशन मागितलेली आहे यांच्या प्रॉपर्टी सीज करण्याची. साधारणतः या आठवड्यामध्ये किंवा जास्तीत जास्त पुढच्या आठवड्याच्या ही न्यायालयीन बाब आहे, त्याच्यावरती मी टिप्पणी करू इच्छित नाही, परंतु लवकरात लवकर त्यांच्या प्रॉपर्टीज ह्या अटॅच झाल्या पाहिजेत. प्रॉपर्टीज अटॅच झाल्याशिवाय अन्य गुन्हे जे हे आका करत होते ते उघडे पडणार नाहीत. यांच्या प्रॉपर्टीज सीज झाल्याच पाहिजेत, अन्यथा आम्हाला दुसरा मार्गसुद्धा अवलंबावा लागतो का काय असं या ठिकाणी मला म्हणायचं आहे. या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतलेल्या ॲक्शनमुळं, दाखवलेल्या तत्परतेमुळं शेवटी सी आय डीच्या समोर वाल्मिक कराड यांना शरण यावं लागलेलं आहे. प्रथमतः मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं इतकं कणखर निर्णय आणि धडाधड निर्णय घेतले त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. याच्या मोका तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मोक्याची घोषणा केलेली आहे, त्याच्यामुळे या केसमध्ये तीनशे दोन, एकशे वीस ब, खंडणी आणि मोका हे सर्वच्या सर्व गुन्हे त्या ठिकाणी या सगळ्या आरोपींच्या वरती लागणार आहेत. हे मी नाही, राज्याच्या सर्वोच्च व्यक्तीने ही घोषणा केलेली आहे, त्याच्यामुळं मोक्याच मोका लावण्याचा प्रश्नच येत नाही. मोका ऑटोमॅटिक आला.